भारतीय बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष सतीश माणगावकर व जिल्हा महिला संस्कार उपाध्यक्षा शशिकला माणगावकर यांचे सुपुत्र व समता सैनिक दलाचे सैनिक उन्मेष सतीश माणगावकर यांच्या प्रथम स्मृतिदिनी त्यांच्या स्मृती चिरंतन जागरूक ठेवण्यासाठी वृक्षारोपण केले. आपल्या प्रत्येक कार्यात समाजभान असणारे माणगावकर कुटुंबीय यांचे कार्य नेहमीच आदर्श असेच आहे. त्यामुळे आपल्या मुलाचा स्मृतिदिन निसर्गाचे संगोपन करण्याचा मानस ठेवून साजरा केला. यावेळी मान्यवरांनी उन्मेषच्या आठवणीने आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले, सरचिटणीस संतोष भुयेकर, महिला अध्यक्ष रेखा बनगे, वंदना दीक्षित व सर्व जिल्हा शिरोळ, करवीर, गगनबावडा, चंदगड तालुका, शहर व ग्राम शाखेचे पदाधिकारी उपस्थित होते. बी एस I न्यूजसाठी संतोष भुयेकर.